हॅलो
आई, बोल की.
बघ की आता मी ननंद आली हा, नंदची आहे की नाही डिलिव्हरी झाली. मला सासू म्हणाले की तुझ्याकडे तीन चैनी आता त्याच्यातली एक दे म्हणाली बघ की.
काय म्हणते तुझ्या सासूला काय लागले म्हणायला? तुझ्या सासूला काय नीट लागला इथं म्हणायला? आम्ही इथं रात्रंदिवस मेहनत करून दिला इथं हुंडान ते.
हो बघ की. आणि आहे की मी देना म्हणल्यानं मला 4 दिवस झालं बोलण्यात आपापल्या चहा घेऊन पियाले पिना का जाऊ दे.
तुझी नंद तुला काय करू लागली?
का आलं जागेवर उठच ना तुला सगळं हातात द्यावं लागलं. एकच महिना झाला की, आणि आम्हाला एक महिना झाला तो आम्ही किती करू लागत गेलो वहिनीला हा? मग आम्ही सासू बरी करू देईल, आता सगळं करू लागाले तिला. सकाळी गरम गरम शिरा द्याले, उपमा करून द्याले. आणि सासूबाई जरा असं लेकराला आंघोळ घाला म्हणलं की मामे कंबर दुखाली, मामे गुडघे दुखालीत. कसं म्हणावं लेकीचं म्हणलं की हा. आणि हे लेकरं नव्हतं का? लोकाचे लेकरं नव्हतं? आता लेकराचे सगळे बाळा ते मला धुवायला येतं. नुसती किसळी आली तरी मला धुवा लागायला येतं.
तू आवाज कसा काय आला?
नाकात वासच बसलाय का माझ्या आत्ता मला वासच याला घरानं वास झाला त्या लेकराच्या याचा. हा हॅलो आई, नंतर लावतो थांब की सोयरी आली थांब. वहिनी कशी आहे?
तुझ्या वहिनीचं आता काय सांगायचं, पहिल्याच्या आणि काहीच करणार तरी मलाच करावं लागायला सगळं.
तू बी काहीच करू लागू नको, वहिनीला सगळं करू दे. काला आपण लग्न केले या दादाचं. मै सासू इथं मला सगळी करायला लावून आचली, तू हास तशी बस.
काय करावं, करावं लागते बाई, करणार घेत होत्या बाबाला आणि भावाला भाकरच भेट ना.
इकडे दादा तर बक्कळ स्ट्रीक आहे की बोलू दे ना कोणाला. वहिनीच्या पुढे कुई करणार चला काय आता.
बायको आलं की सगळे बदलतात.
हा बोल की आई.
तुझी जाऊ काय करू लागाली की तुला?
मग तिचं तर सांगू नको, तिनं स्वतः तर का कटरीना कैफ समजाली काय की कामाला हातच लावणार चले.
काची कटरीना आणि फिटरीना आली, तिला गुन्हानं काम लावत जाय. तू मोठी जाऊ होस की.
होय बाई, आपण काय करा, दोन लाटणे हाणाले, सकाळी चपात्या करायला आणि मग भांडे धुणं सगळं मला करायला लागलं. मी मोठी जाऊ असून बघ की. आणि मग माझ्या सासू तर लई कमाल झाली, आमच्याकडे नुसतं वाकडं तोंड करून बघत गेली वाकट ख्यान. आणि तिनं आली तशी, सोनू इकडे ये, सोनू इथं बस, सोनू हे काय, सोनू ते काय. सोनूचा इतका लाड चालू आहे घरात. सोनून जर फोडणी थुकून जरी दिली तर म्हणतात तुपाचा तडका दिला, काय चांगलं झालं, काय चांगलं झालं बरं. आणि ऐक की मी ऐक नाही सासू, मी म्हणलो माय शिवण क्लासचा जरा असं आहे की नाही क्लास लावतो, दुपारी जातो कामं करून, तर मला लावू दे ना, काय करायचं आपल्याला काय कमी आहे, गुन्हा कर की घरचं काम म्हणली सासू. आणि त्या सोनून एकदाच म्हणली बाई मला ट्युशन लावायचं म्हणल्या म्हणल्या सगळे जाऊन पळत जाऊन तिचं ऍडमिशन सुद्धा घेतलंय. आता रोज दुपारी जाऊन आहे की नाही क्लास करून यायली. बघूत की आता ट्युशनला रोज चली कोणती चिप्स साबीन होती ती. आता नवीन आंटी आली म्हणून लेकर आहे की नाही आंटी आंटी म्हणून जवळ चले, आंटी तर जवळ गेली आणि ठेक्या दिले इकडे त्याला. इकडून आले की ए हात लावू नका, हात लावू नका, इरिटेट होते मला, इरिटेट होते असं म्हणायचे. नुसती लेकराला खिसखिस करायली.
तू जाऊन तिचं मुचकाड फोड की.
मग तसं केलं ना पिंट्याचा बाबा आहे की ना मो मुचकाट फोडते की बाई हे आमचं बरं आहे काय. आई इडली कशी करायची?
गहू भिजू घालायचे ग रात्री.
आहे मी रात्री तांदूळ भिजू घातलो की.
बरं जाऊ दे, त्या तांदळाच्या कुरडे कर.
आणि गव्हाची इडली करतो.